नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहूया मायक्रम क्लास, मोफत मायक्रम आर्ट क्लास. आज तिसरा दिवस आहे. पाठीमागच्या दोन भागामध्ये आपण पहिल्या भागामध्ये आपण पूर्ण जे काही मायक्रमसाठी साहित्य लागते त्याची पूर्ण माहिती पाहिलेली आहे सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप. त्यानंतर दुसऱ्या भागात आपण गाठी म्हणजे ज्या बेसिक गाठी असतात आपल्याला मायक्रमच्या वस्तू बनवण्यासाठी ज्या लागतात त्याची माहिती पाहिलेली आहे. तर आज आपण फायनली वस्तू बनवणार आहोत आणि जे की नवीन शिकणाऱ्यांसाठी ही पहिली वस्तू असेल. तर पाहूया आपण आज इथं एक छान असं झुला बनवणार आहे जो की आपण टेडी वगैरे ठेवण्यासाठी त्याचा यूज करतो. तर चला पाहूया तो कसा बनवायचा ते. तर मी इथे दहा इंचाची एक रिंग घेतलेली आहे आणि ग्रीन कलरचे मी इथे बावीस कॉड घेतलेले आहेत आणि ते त्याचं माप मेजरमेंट आहे अडीच मीटर. तर हे सर्व कॉड बावीसच्या बावीस कॉड आपण रिंगला इथे काय करून घेणार आहोत, फिक्स करून घेणार आहेत, म्हणजेच अटॅच करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी हे पूर्ण कॉड सगळे अटॅच करून घेते. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. हे पहा, मी इथे सगळे कॉड अटॅच करून घेतलेले आहेत आणि एक सिम्पल स्क्वेअर नॉटची लाईन देऊन घेतलेली आहे. तुम्हाला माहिती आहे सिम्पल स्क्वेअर म्हण नॉट म्हणजे साधी गाठ, जे की मी तुम्हाला पाठीमागच्या भागामध्ये व्यवस्थितपणे सांगितलेले आहे. तर इथं एक सिम्पल स्क्वेअर नॉटची पूर्ण लाईन अख्खी देऊन घ्यायची आहे आणि ती दिल्यानंतर एक लाईन पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या लाईनला ज्यावेळेस आपण गाठ मारायला सुरुवात करतो त्यावेळेस वरच्या लाईनमधले दोन धागे सोडून द्यायचे आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला हीच स्टेप परत परत रिपीट करायची आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन पहा. एक आपण सिम्पल स्क्वेअर not line पूर्ण देऊन घेतली, त्यानंतर जी दुसरी लाईन आहे आपली त्याला आपण त्यामधले दोन धागे वरच्या लाईनमधले दोन धागे सोडून दिलेले आहेत आणि परत सिम्पल स्क्वेअर not देऊन घेतलेले आहे. यामध्ये पूर्ण अख्ख्या प्रोसेसमध्ये फक्त आणि फक्त एकाच गाठीचा आपण उपयोग केलेला आहे, जे की तुमच्या सरावासाठी नवीन शिकणाऱ्यांसाठी योग्य अशी हे डिझाईन मी बनवत आहे. का तर तुमचा सरावही होईल आणि तुमच्या लक्षातही येईल की गाठ कशी मारायची असते आणि एका गाठीचा पूर्ण सराव झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही वस्तू बनवू शकता. प्रत्येक गाठीला आपण म्हणजे प्रत्येक फेऱ्याला एक लाईन सिम्पल स्क्वेअर not मारली का दुसऱ्या लाईनला आपण दोन धागे सोडून देणार आहोत. याकडेचे आणि ह्याकडचे दोन्हीकडेचे दोन दोन धागे सोडून देत देत एकाड एक एकाड एक असे आपण पूर्ण डिझाईन बनवत जायचं आहे. तुमच्या लक्षात आले असेल की एक लाईन पूर्ण झाल्यानंतर मी दोन धागे सोडून दिले, त्यानंतर ना परत दुसऱ्या लाईनला ते धागे सोडून तिसऱ्या लाईनला ते धागे परत पकडले. म्हणजे प्रत्येक वेळी सोडत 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 जागे जायचे आपल्याला. अशा तीस ते पस्तीस लाईन अशा कंप्लीट करत जायचे, ज्यामुळे आपली छान असे ॲक्युरेट अशी डिझाईन बनत जाईल. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की एका लाईनला सोडायचे, दुसऱ्या लाईनला ते पकडायचे, एकाड एक एकाड एक असं व्यवस्थित करायचं आहे. जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा ते तुमच्या लक्षात येईल. असे मी किती तीस ते पस्तीस लाईन पूर्ण करून असे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दिसत असेल पस्तीस कंप्लीट क करेक्ट मी पस्तीस लाईनच्या गाठी मारून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे, जी आपण गोल रिंग घेतली होती ती छान सेप देऊन, झुल्याचा सेप देऊन, ज्या ज्यामध्ये आपल्याला टेडी बसेल असा सेप देऊन त्या राहिलेले कॉड आहेत ते अटॅच करत जायचं आहे. प्रत्येक कॉड हा डबल अटॅच करायचा आहे. मी परत एकदा सांगते तुम्हाला की प्रत्येक कॉड हा डबल अटॅच करायचा आहे. पाईप पायपिंग जशी आपण रिंगला करतो तशी डबल एक कॉड दोनदा अटॅच करायचा आहे. त्यामुळे छान असं फिनिशिंग येतं आणि रिंगही व्यवस्थित फिट राहते, इकडं तिकडं कुठेही हलत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित ही चूक करू नका. प्रत्येक कॉड हा दोन वेळा अटॅच करा, म्हणजे दोन वेळा त्याला पलटी मारा. हे झालं. आता त्यानंतर काय करूया, हे कॉड पूर्ण अटॅच झाल्यानंतर मी आता आधी सगळे कॉड अटॅच करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगते. हे बघा, मी पूर्ण कॉड सगळे अटॅच करून घेतलेत आहे आणि त्यानंतर खाली सिम्पल स्क्वेअर not देत जायचं आहे. एक लाईन आपल्याला काय करायचं आहे, सिम्पल स्क्वेअर नॉटचे द्यायचे आहे. त्यामुळे इथं आपल्या बारा किंवा अकरा गाठी तयार होतात इथंपर्यंत, कडेपर्यंत पूर्ण. या या टोकापासून सुरुवात करू ह्या टोकापर्यंत आपल्याला अकरा म्हणजे ज्या काय होतील त्या सिम्पल स्क्वेअर not देत जायचं आहे. आणि त्यानंतर परत खालच्या लाईनला परत दोन धागे सोडून द्यायचे आहेत. असं आपल्याला करत करत जोपर्यंत शेवटी शेवटपर्यंत एक गाठ येत नाही तोपर्यंत असं करत जायचं आहे. म्हणजे प्रत्येक लाईनला आपल्याला ह्या बाजूला दोन आणि ह्या बाजूला दोन अशा प्रत्येक लाईनला आपल्याला धागे सोडत जायचं आहे. धागे सोडत गेल्यामुळे काय होते, छान असं छान असे डिझाईन खाली बनत जाते पान आकारामध्ये आणि ती दिसायलाही छान अशी दिसत जाते. आता इथे मी ती पूर्ण अख्खी लाईन तयार करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगते मी. हे बघा, इथे दोन धागे मी सोडून दिले पलीकडच्या बाजूचे आणि परत नॉट मारायला चालू केले. पण नॉट मारताना काय करायचं आहे, त्यामध्ये मणी आपल्याला ॲड करायचे, त्यामुळे लुक छान येतो.
दोन धागे सोडून त्यानंतर राहिलेले या या स्क्वेअर नॉटचे दोन धागे आणि या स्क्वेअर नॉटचे दोन धागे असे पकडून त्यामध्ये मधल्या दोन कॉर्डमध्ये मणी अटॅच करून आपल्याला परत सिम्पल स्क्वेअर not मारून घ्यायचे. म्हणजे प्रत्येक लाईनला आपल्याला दोन दोन धागे सोडत जायचे, त्यामुळे छान अशी डिझाईन आपली बनत जाणार आहे. तुम्ही बघा बघा पाहू शकता मी कशी बनवते ती डिझाईन. बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तर हे बघा, मी पूर्ण अशी डिझाईन बनवून घेऊन खालीपर्यंत एक नॉट येईपर्यंत ती डिझाईन बनवलेली आहे. आणि त्यानंतर हे खांब तयार करून घेतले. खांबालाही स सिम्पली सिम्पल स्क्वेअर not दिलेले आहे. एक येलो कलरचा धागा मी तीन मीटरचा घेतला आहे आणि रेड कलरचा धागा तीन मीटरचा घेतलेला आहे. असे दोन दोन धागे घेतलेत, येलो कलरचे दोन आणि रेड कलरचे दोन, आणि दोन्ही खांब तयार करून घेतले. वरती मी अडीच इंचाची रिंग अटॅच केली. मी तुम्हाला पाठीमागच्या भागामध्ये सांगितलं होतं की रिंग कशी रॅप करायची ते, त्यामुळे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ना मी पूर्ण दोन खांब तयार करून घेतलेत आहे आणि ते अटॅच केलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता त्यामध्ये एक एक लटकन अडकवलेलं आहे मी आणि ते मी अटॅच करत आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. समान अंतरात कट करून ते मी त्यामध्ये दोन लटकन अडकून रॅप करून रिंगला पॅक केलेले आहेत. ते खांब बनवण्याची पद्धत मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. सिम्पल स्क्वेअर not फक्त देत जायचं आहे. जेवढे तुम्हाला लांबीचा खांब पाहिजे तेवढे तुम्ही, मी काय केलेलं आहे इथं दहा दहा सिम्पल स्क्वेअर not दिले, त्यानंतर ना एक मणी, परत दहा सिम्पल स्क्वेअर not दिलेले आहेत आणि त्यानंतर एक मणी, असे मी सेम प्रोसेस केलेली आहे आणि दोन्ही खांब बनवून घेतलेले आहेत. आणि ते खांब राहिलेल्या जागी मी जिथं रिंग रिकामी होती आपली तिथं मी ते अटॅच करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे छानमध्ये व्यवस्थित ते अटॅच करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपला लुकही छान येतो आणि त्यामध्ये टेडी मांडल्यानंतर छान दिसतो, त्याला छान असा लुक येईल असे ते अटॅच करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता मी अटॅच करते इथं. अटॅच केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ते कसं वाटतं ते.
आणि ती पूर्ण खालची पानाची डिझाईनमध्ये पण मी जे आपण दोन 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 धागे सोडत होते सोडत आलो होतो ते पूर्ण धागे एका लाईनमध्ये असे कमी, थोडेसे कमी, त्यानंतर थोडे कमी असे एकदम त्रिकोणी लाईनमध्ये अशी छान डिझाईन बनवून त्यामध्ये राहिलेल्यामध्ये मी बेल्स ॲड केलेल्या आहेत. बेल्स बेल चिपकवल्यामुळे त्याचा छान लुक असा आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता जी रिंग राहिलेली आहे आपली बाबा ती दिसून येते, ते दिसून न येण्यासाठी मी आता हा एक धागा घेऊन त्याला पूर्णपणे रॅप करते. एकदा आतल्या बाजूने रॅप करायचं, एकदा बाहेरच्या बाजूने रॅप करायचं, म्हणजे छान असे नॉट जसे आपण नॉट मारतो तसे डिझाईन बनत जाते. तर तुम्हाला ही डिझाईन बनवता येईल, खूप सोपी डिझाईन आहे. ह्यात फक्त एकाच गाठीचा वापर केलेला आहे आणि ती फक्त म्हणजे सिम्पल स्क्वेअर not. तर तुम्हाला याचं साहित्य पाहिजे असेल किंवा माहीत काय काय साहित्य वापरले हे जर जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती देईन. तर तुम्हाला कशी वाटली आपली डिझाईन, छान वाटली का? आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि फॉलो मात्र जरूर करा आपल्या इंस्टाग्राम I डीला पण. तर तुम्ही पाहू शकता शेवटचा लुक, ते धागा राहिला होता का नाही तो मी कट करून तिथं पाठीमागच्या बाजूला त्याला लायटरने चिपकून टाकलेला आहे, म्हणजे ती दिस दिसून येत नाही आणि छान असं फिनिशिंग येतं. तो तसाच ठेवला तर तो घाण दिसेल ना, त्यामुळे मग मी चिपकून घेतलेला आहे त्याला. इकडच्या बाजूचंही मी सेम तशाच पद्धतीने इकडचंही रॅप करून घेते जसं इकडं केलं तसं. आणि त्यानंतर तुम्हाला तो लुक दाखवते, तुम्हाला कसा वाटतो ते पहा आणि आवडला का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा, अशा प्रकारे आपण ही डिझाईन बनवलेली आहे. तर कशी वाटली डिझाईन मला कमेंटमध्ये सांगा. झुला भिंतीला लावण्यासाठी खूप छान आहे, त्यामध्ये आपण टेडी शो ठेवू शकतो. आता सध्या माझ्याजवळ नाही, त्यामुळे ते परत मी कधीतरी नक्की मांडल्यानंतर तुमच्याशी फोटो शेअर करेन. धन्यवाद.